मी शीला घोडेस्वार समाज टीव्ही साठी एक गीत गाणार आहे. होत ओसाडलेलं रान, कस बहरून आलं छान. होत ओसाडलेलं रान, कस बहरून आलं छान. अशी कमाल केली र दादा भिमाईच्या पोरानं, अशी कमाल केली र दादा भिमाईच्या पोरानं. काल शिकायची होती बंदी, केली भीमान नामी संधी. काल शिकायची होती बंदी, केली भीमान नामी संधी. आज शिकायला पोरा पोरी कसे जातील विदेशामध्ये. राहायला माडी फिरायला गाडी, राहायला माडी फिरायला गाडी, हाती मोबाईल फोन, अहो हाती मोबाईल फोन. अशी कमाल केली र दादा भिमाईच्या पोरानं, अशी कमाल केली र दादा भिमाईच्या पोरानं. काल फाटकच लुगड चोळी माय घालायची रोज रोज, आज शालू पैठणी नेसून कशा करतील शिंगार साज. आज शालू पैठणी नेसून कशा करतील शिंगार साज. भीमाच देणं घालून सोनं, भीमाच देणं घालून सोनं, फिरतात आली शान, अहो फिरतात आली शान. अशी कमाल केली र दादा माझ्या भीमाईच्या पोरानं, अशी कमाल केली र दादा भीमाईच्या पोरानं. काल लिहून ठेवला कायदा, आज साऱ्यांचा झाला फायदा. काल लिहून ठेवला कायदा, आज साऱ्यांचा झाला फायदा. राहीन समाज सुटाबुटात, होता भीमाने केला वायदा. राहीन समाज सुटाबुटात, होता भीमाने केला वायदा. असा कुणाचा जगात गौरव, असा कुणाचा जगात गौरव, केला हा इतिहासान, केला हा इतिहासान. अशी कमाल केली र दादा माझ्या भीमाईच्या पोरानं, अशी कमाल केली र दादा माझ्या भीमाईच्या पोरानं. नमो बुद्धाय, जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.